आजची कविता आहे कवी प्रभा गणोरकर यांची. मी कवयित्री, कवयित्री वगैरे शब्द स्त्री कवींसाठी वापरत नाही. मुक्तछंदालाही लय असते, जी आत्मसिद्ध असते असं मी म्हणतो. ती निसर्गाशी जास्त संवाद करते. या लयीला मात्रा नसतात, कुठल्याही मात्रांमध्ये ती बांधली जाऊ शकत नाही. प्रभा गणोरकरांच्या कविता मला नेहमीच या दृष्टीने समृद्ध वाटत आलेल्या आहेत. त्यांच्या कवितेतली लय ही नैसर्गिक आहे. केवळ मुक्तछंदात कविता लिहिणं अशी त्यांची कविता नाही. तर आज त्यांची कविता मी तुम्हाला तुमच्यासमोर सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे तटस्थ. तटस्थ. खिडकीशी उभे राहून रात्री सोडलेली वेणी घालताना, खिडकीशी उभे राहून रात्री सोडलेली वेणी घालताना डोळे भरून आलेले. खिडकीशी उभे राहून रात्री सोडलेली वेणी घालताना डोळे भरून आलेले. समोर निलगिरीची झाडे, समोर निलगिरीची झाडे तटस्थ, इवले पानही हलवीत नाहीत आपल्यासाठी. समोरची निलगिरीची झाडे तटस्थ, इवले पानही हलवत नाही आपल्यासाठी. डोळे भरूनच राहिलेले, डोळे भरूनच राहिलेले. आपणच आपले आयुष्य खरकट्यासारखे कावळ्यांपुढे टाकले म्हणून, आपणच आपले आयुष्य खरकट्यासारखे कावळ्यांपुढे टाकले म्हणून पश्चात्तापाने की इथून पुन्हा उचलून घेता येत नाही स्वतःला म्हणून दुःखाने? पश्चात्तापाने की इथून पुन्हा उचलून घेता येत नाही स्वतःला म्हणून दुःखाने? उचलून घेता येत नाही स्वतःला म्हणून दुःखाने. झाडे हलत नाहीत निर्विकार, झाडे हलत नाहीत निर्विकार, डोळे मात्र भरून, डोळे मात्र भरून. तू मागे उभा आहेस की नाहीस? तू मागे उभा आहेस की नाहीस? आरशात दिसत नाही, आरशात दिसत नाही. धन्यवाद.